श्री जागेश्वरी विद्यालय व इंग्लिश स्कूलचे स्नेह संमेलन संपन्न. अकोला जिल्ह्यातील व तालुक्यातील ग्राम वाडेगाव येथील श्री जागेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे स्नेह संमेलन उत्साहात पार पडले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासीय गोविंदराव उपाख्य बापूसाहेब मानकर यांच्या 56व्या स्मृती दिनानिमित्त दिनांक 5 ते 8 जानेवारी दरम्यान वार्षिक स्नेह संमेलन आमंत्रित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा पार पडला. सतत 4 दिवस पार पडलेल्या स्नेह संमेलनामध्ये दिनांक 6 जानेवारी रोजी श्री जागेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले आहे. दिनांक 7 जानेवारीला आंतरशालेय गोविंद वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन तसेच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. दिनांक 8 जानेवारीला श्री जागेश्वर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष संतोष दादा मानकर, संचालक डॉक्टर हिम्मतराव घाटोळ, विश्वनाथ मानकर, डॉक्टर वा ना फाळके तसेच स्वर्गवासीय भाऊसाहेब तेरुक विद्यालयाचे अध्यक्ष राजेंद्र तेरुक, सल शिंदे विद्यालयाचे अध्यक्ष गिरीशजी शिंदे, संचालक अनिल निखाडे, सनराईज ज्ञानपीठाचे अध्यक्ष श्रीकांत ताले, बहिणाबाई खोटरे विद्यालयाचे अध्यक्ष रमेश ठाकरे, माजी मुख्याध्यापक सुनील म्हसने, सामाजिक कार्यकर्ते मनोहरराव रहाणे तसेच अरुण काकडसह आदींची उपस्थिती लाभली होती. विविध मान्यवरांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव डॉक्टर हिम्मतराव घाटोळ यांनी तर पाहुण्यांचा परिचय वसंत वक्टे यांनी दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ उर्मिला मानकर मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्री गोपाल मानकर यांनी केले. कार्यक्रमाला शाळेचे उपमुख्याध्यापक अविनाश शिंदे, पर्यवेक्षक गोपाल घनमोडे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालकवर्ग, शाळेचे सेवानिवृत्त कर्मचारी, शाळेतील कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचा समारोप शेवटी राष्ट्रगीतानं करण्यात आला. सतत 4 दिवस आयोजित स्नेह संमेलनाच्या परिपूर्णतेसाठी मुख्याध्यापक गोपाल मानकर, उपमुख्याध्यापक अविनाश शिंदे, पर्यवेक्षक गोपाल घनगोडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.